Rohan Karad red costume,
Abhi Kose Patil,
Sanket Gaikwad Sangli blue costume. पुढील कुस्ती मॅट जवळ येऊन थांबा.
कोण लावायचं? हॅलो,
माती आखाडा क्रमांक
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो हनुमंतजी कातोरे पाटील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी सईद चौस, पुढची कुस्ती कुस्ती घ्या.
चालू कुस्तीनंतर गिरीधर
त्याचप्रमाणे असलम काझी, गोविंदराव वाघ, लाव परत, लाव परत, लाव.
महान भारत केसरी पहलवान विजूभाऊ गावडे यांना देखील विनंती आहे की त्यांनी मॅट आखाडा नंबर 1 वरती यायचे.
गणेशजी मोहोळ,
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती
केसरी
शिवशंकर बीड जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहे
जाधव
गिरीधर गोरकर चंद्रपूर लाल पट्टी आणि शुभम लांडगे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वर.
सुभाष मामा घोडके यांना सुद्धा विनंती की पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण जायचंय. सुभाष मामा घोडके.
महान भारत केसरी पहलवान योगेश बोंबाळे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा क्रमांक 1 वरती यायचे.
संदीप जाधव कल्याण लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. शुभम आवारे,
बॅटरी डाऊन झाली याची माईकची.
रविराज पलवान लातूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
हॅलो, त्याचप्रमाणे तुकारामजी कातोरे पाटील यांना सुद्धा विनंती की कुस्ती लावण्यासाठी आपण जायचंय.
Rohan Karad, Rohan Karad red costume, Sanket Gaikwad Sangli blue costume. Cameraman
Hello hello.
स्क्रीनच्या समोर उभे राहू नका. स्क्रीन कुठे?
3 आणि 4 मध्ये जिंकला कोण?
भाऊ गोंधळे कल्याण विजयी. रोहन कराड धुळे,
दादा पांडुळे, दादासाहेब पांडुळे, कोणी मान्यवर असतील तर मॅट आखाडा नंबर 2 वरती पाठवायचे.
संकेत गायकवाड सांगली.
हॅलो संभाजीराज इकडे या पाठीमाग, विकी दादा बोलवतात. हॅलो माजी नगरसेवक मोहन तात्या कदम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये राजाभाऊ मुंडे बीड विजयी. गिरीधर गौरकर चंद्रपूर लाल पट्टी आणि शुभम लांडगे अहिल्यानगर निळी पट्टी. चला मात्याकडा क्रमांक 1 वरती.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती संदीप जाधव कल्याण लाल पट्टीमध्ये, रविराज लेपणीकर लातूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
ओ सूर्यकांत वडकर डॉक्टर यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा नंबर 2 वरती जायचे. दैनिक पुढारीचे संपादक
तुषार
भुजबळ सर माईकडे या. भुजबळ सर.
तुषार चरदुखी चंद्रपूर रेड कास्ट्यूम मॅट जवळ यायचंय. महेश जाधव पिंपरी चिंचवड ब्लू कास्ट्यूम मध्ये मॅट जवळ यात. 2 number mat.
चालू कुस्तीनंतर राहुल पदमोर धुळे लाल पट्टी आणि तेजस खराबे नागपूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचंय मात्याकडा क्रमांक 1 वरती.
हॅलो
65 किलो गादी विभाग दुसरी फेरी असल्यामुळे सर्व पैलवान तयार राहा. सर्व.
आंतरराष्ट्रीय पंच आदरणीय प्राध्यापक
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम लांडगे अहिल्यानगर विजयी.
माती क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेला आहे.
हॅलो, नगरसेवक दत्ता पाटील सप्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
निळा कास्टूम धारक केले आदर्श पाटील सोलापूर हे पैलवान विजयी.
ठीक, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
तुषार झंजे सोलापूर लाल कास्टूममध्ये या. ओम कलापाद वाशिम निळा कास्टूममध्ये या.
राहुल पदमोर धुळे लाल पट्टी पहिला पुकार. तेजस खराबे नागपूर निळी पट्टी पहिला पुकार.
ओम कलापाद वाशिम, वाशिम टीम मॅनेजर नोंद घ्या. ओम कलापाद पहिला पुकार.
तेजस पाटील सांगली लाल पट्टी, निखिल पवार लातूर निळी पट्टी, जगदीश दुबे वाशिम लाल पट्टी, तेजस भंडारी ठाणे ग्रामीण निळी पट्टी.
हॅलो,
कुमार देशमाने अहिल्यानगर लाल पट्टी, नितीन पाटील कल्याण निळी पट्टीमध्ये हजर राहायचंय.
आणि
राहुल पद्मोर धुळे लाल पट्टी पहिला पुकार आणि तेजस खराबे नागपूर निळी पट्टी पहिला पुकार.
बबनरावजी कातोरे पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे नाना पाटील तालमीचे अनिल वस्ताद म्हस्के यांचंही सहर्ष असं स्वागत. त्याचप्रमाणे राजू अण्णा पाटील आणि पैलवान आप्पा सोनवणे यांचंही मी मनापासून स्वागत करतो. हॅलो, पैलवान खंडूजी वाळुंज, पैलवान Gulab Jadhav, पैलवान धोंडीबा आडकर, गजानन राष्ट्र, Abu Majire, Machhindra Shinde, पैलवान गजानन साखरे, पैलवान तानाजी कारके या सर्वांचं मनापासून असं स्वागत करतो.
Continuity of action, red 2 points, challenge lost.
त्याचप्रमाणे मनोजजी येवले यांचंही सहर्ष असं स्वागत. हॅलो,
कोच डबल फेत बांध पडदिस
भिंगार येथील संभाजी तात्या भिंगारदिवे यांचंही मी मनापासून स्वागत करतो. त्यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे.
डबल
संकेत गायकवाड सांगली हे पैलवान विजयी.
मदने सर मत्याकडा क्रमांक 1 वरती पट्ट्याचं नियोजन करा.
तुषार चंदुके चंद्रपूर रेड काशूम.
गोरखजी खंडागळे, गोरखजी खंडागळे, तिथे पट्ट्याची आवश्यकता आहे बघा ना, तुमच्याकडे पट्ट्या आहेत, पट्ट्या तुमच्याकडे आहेत ना.
हॅलो, संभाजी तात्या भिंगारदिवे यांना विनंती की त्यांनी स्टेजवर यायचे. संभाजी तात्या भिंगारदिवे.
महेश जाधव पिंपरी चिंचवड. श्रीकृष्ण राऊत पुणे शहर रेड कास्ट्यूम तयार राहा, मॅट जवळ यायचं आहे. शुभम पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर तेजस पाटील सांगली लाल पट्टी आणि निखिल पवार लातूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय. संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल पदमोर धुळे लाल पट्टी विजयी.
चालू कुस्तीनंतर कल्पेश जाधव मुंबई उपनगर लाल कास्टूममध्ये या. अतुल नायकल सांगली निळ्या कास्टूममध्ये या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेश जाधव पिंपरी चिंचवड हे पैलवान विजयी. श्रीकृष्ण राऊत पुणे शहर red costume first call. Shubham Patil Kolhapur blue costume first call.
चालू कुस्तीनंतर संदीप जाधव कल्याण लाल पट्टीमध्ये तयार व्हा. रविराज लेपणेकर लातूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
पुढील कुस्ती महेश शेळके अहिल्यानगर रेड कास्ट्यूम तयार राहा, मॅट जवळ यायचंय. Prakash Goke Yavatmal blue costume mat क्रमांक 2 जवळ ताबडतोब या.
हॅलो, ॲडव्होकेट राजेशजी कातोरे नगरसेवक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
संपलेल्या मध्ये सागर वाघमोडे पुणे जिल्हा निळपट्टी विजयी झालेला आहे.
त्याचप्रमाणे कातोरे पाटील कातोरे यांना यांचंही मी मनापासून स्वागत करतो. त्यांना विनंती की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय.
20 गुणाची नोंद झालेली आहे.
चालू कुस्तीनंतर जगदीश दुबे वाशिम लाल पट्टी आणि तेजस भंडारी ठाणे ग्रामीण निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
संदीप जाधव कल्याण, संदीप जाधव कल्याण लाल पट्टीमध्ये या. रविराज पलवान लातूर निळ्या पट्टीमध्ये या.
आखाडा संरक्षक जी समिती केलेली आहे त्या समितीच्या व्यतिरिक्त बॅरिगेडमध्ये कुणीही थांबू नये. जर जास्त झाले असलं तर त्यांनी बाहेर यावे. आखाडा संरक्षण समितीच्या व्यतिरिक्त कुणीही त्या बॅरिगेडच्या आतमध्ये थांबू नये. नेमून दिलेली व्यक्तीच थांबतील तिथं.